नमस्कार प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आज अ, nagpur या ठिकाणी अ, एक ताई आलेली आहे आपल्या लहान बाळाला सोबत घेऊन प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसाठी. तर पहा ते सरकारपुढे काय मागणी करत आहे, आपण त्यांच्या अ, तोंडून जाणून घेऊया. तर बोला ताई, तुम्हाला काय सांगायचे आहे तुमच्या मागणी संदर्भात?
मी कार्य कार्यप्रशिक्षणार्थी आहे, चांदूर रेल्वेमधून आले आहे, किरजवळा या गावावरून. मी म्हण मी म्हणते की माझ्या या मुलाच्या भविष्यासाठी मी इथे आलेली आहे, कारण की जर आपल्याला कायम रोजगार जर मिळाला तर आपण पुढच्या या पिढीला काही नाही काहीतरी आपण काहीतरी आपण काहीतरी आपण का यांच्या भविष्याचा विचार करून आलेली आहे.
काय अपेक्षा आहेत तुमच्या सरकारकडून?
माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा व त्यांनी आमच्या पूर्ण अटी मानून घ्याव्या, कारण आम्ही इथे छोट्या मुलापासून आलेलो आहोत, इथे उपोषण करणार आहोत, त्यासाठी इथे जमलेलो आहोत.
तुमचं या मानधनामध्ये भागतंय का?
या मानधनामध्ये आमचं भागतच नाही आहे, कारण की दहा हजार रुपयामध्ये आमचं काय भागणार आहे? या मुलां या या मुलांच्या औषधापासून सगळी जबाबदारी आमची आलेली आहे, तर दहा हजार रुपयात भागत नाही. त्यांनीसुद्धा आमच्या आमच्या या रोजगाराचा विचार करावा, आमच्या मानधनात वाढ करून द्यावी, अशीच अपेक्षा आहे, अशीच अपेक्षा आहे आमची.
ठीक आहे ताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया. या ठिकाणी सरकार निश्चितच त्या ठिकाणी त्या तुमच्या मागणी संदर्भात निर्णय घेतील. आपण बालाजी पाटील चाकूरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करणार आहोत. निश्चितच वेळ या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे अकरा वाजता. तर चाकूरकर साहेब येतील आणि जे काही प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी संबोधणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच हे सरकार झुकेल आणि चक्काजाम आंदोलन या ठिकाणी यशस्वी ठरेल. आपण जे काही अपडेट आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. तर.